नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम OBC, VJNT, अलुतेदार, बलुतेदार बांधवांना आणि राज्य सरकारला एक गोष्ट लक्षात आणून द्यायची आहे. OBCचं आरक्षण बाळासाहेब सराटे नामक एका व्यक्तीने चॅलेंज केलेलं आहे आणि उद्या 26 जून रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये चीफ जस्टिस यांच्या खंडपीठापुढे सिरियल नंबर 5ला हे मॅटर लागलेलं आहे. ह्या याचिकेमध्ये OBCच्या सगळ्या जातींना बाहेर काढा, OBCचं जी कॅटेगरायझेशन केलेलं आहे म्हणजे VJNT ते रद्द करा, त्यानंतर 23 मार्च 1994चा GR तो रद्द करा, अशा स्वरूपाच्या अनेक मागण्या आहेत. म्हणजे एकंदरीत सर्व OBC आरक्षण चॅलेंज केलेलं आहे बाळासाहेब सराटेंनी, की जे बाळासाहेब सराटे मनोज जरांगे यांचे मार्गदर्शक आहेत आणि वाशीला जे रात्री 2 वाजता तो अध्यादेश किंवा अधिसूचना आली, त्या अधिसूचनेचं जे लिखाण करायचं काम होतं हे या बाळासाहेब सराटेंनी केलेलं आहे. हेच बाळासाहेब सराटे आता OBC आरक्षण संपवायला निघालेले आहेत. उद्या या संदर्भात याचिका आहे. उद्या 5 नंबर सिरियलला मॅटर असल्यामुळं हे मॅटर चालणार आहे. तरी माझी राज्याच्या मुख्यमंत्री, इतर सर्व कॅबिनेट, त्याच्यानंतर जे विधी व न्याय विभागाचे कोण अधिकारी असतील आणि ॲडव्होकेट जनरल असतील, तर या सर्वांनी या याचिकेवर लक्ष द्यावं. आणि मुख्यमंत्री महोदय, जसं मराठा आरक्षण टिकण्यासाठी आपण हरीश साळवे, मुकुल रोहतगी, त्यानंतर परमजीत सिंग पटवालिया, रफिक दादा असे मोठे मोठे वकील दिले, तसे OBCचं आरक्षण वाचवण्यासाठी पण आपण निष्णात कायदेतज्ञ द्यावेत राज्य सरकारतर्फे. अन्यथा जर OBC आरक्षणाला चुकून जरी एखादा धक्का लागला किंवा एखादी ॲडव्हर्स ऑर्डर झाली तर महाराष्ट्रामध्ये OBCंचा असंतोष निर्माण होईल. त्यामुळं उद्याच्या या याचिकेवर लक्ष द्यावं आणि तसे निर्देश राज्याचे अधिवक्ता ॲडव्होकेट जनरल वीरेंद्र सराफ यांना द्यावे, एवढी आमची अपेक्षा आहे आणि विनंती आहे.